महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री आणि या विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्यावर अत्यंत घाणेरडे असे आरोप केले होते. साईबाबांच्या नावाचा जप करत करताना, उठता बसता त्यांचं नामस्मरण करत असताना अशा पद्धतीचं असभ्य, असत्य आणि खोटे आरोप करणं साईबाबांच्या भक्ताला किंवा प्रत्यक्ष साईबाबांना किती आवडेल याचासुद्धा विचार न करता दीपकभाई केसरकर यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे ज्यावेळेला सावंतवाडीमध्ये आले आणि भर एक वाजता रखरखत्या उन्हामध्ये हजारोच्या संख्येने सावंतवाडीकर उपस्थित राहिलेले पाहिल्यानंतर आणि त्या मीटिंगमध्ये माननीय उद्धवजी ठाकरेंनी आपले राजकीय विचार मांडल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दीपकभाईंनी जी इथे भ्रष्टाचाराच्या संदर्भातले आरोप केले शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यावर, म्हणे मी एक कोटी रुपये देऊन मंत्रिपद घेतलं. तसं पाहिलं तर सध्या नगरसेवकाची किंमतसुद्धा एक कोटीपेक्षा जास्त आहे तिकीट याच्या वेळेला, काही काय जण आमच्याकडे नाही आहे. परंतु ज्या शिवसेना पक्षप्रमुखांनी दीपकभाई केसरकरांना पहिल्या टर्ममध्ये पहिल्या टर्ममध्येच मंत्री केलं, पालकमंत्री केलं, नियोजन वित्त सारखी महत्त्वाची खाती दिली, त्या दीपकभाईंनी अशा पद्धतीने खाल्ल्या ताटात घाण करण्याची वृत्ती दाखवावी हे दुर्दैव आहे. दीपकभाई केसरकर यांनी दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्या टप्प्यावर आम्हाला, मी उमेदवार म्हणून मला पाठिंबा दिला, शिवसेनेला पाठिंबा दिला.
कारण त्यांना त्यावेळेला माहिती होतं की कोणत्या परिस्थितीत यामध्ये यावेळेला खासदार शिवसेना, त्यावेळेला आमची शिवसेना भाजप आघाडी होती, युती होती, याच पक्षाचा येईल, त्यामुळे आपली पुढची काय धडगत दिसत नाही, पण भविष्यकाळातली आपली सोय करून ठेवण्यासाठी दहशतवादाचा बागुलबुवा केला आणि त्यांनी शिवसेना पक्षाचे किंवा शिवसेना भा तत्कालीन शिवसेना भाजप पक्षाचे लोकसभेचे उमेदवार म्हणून मला पाठिंबा जाहीर केला. परंतु वैशिष्ट्य एक आहे, संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये ते डायरेक्ट कधी सहभागी झाले नाही. गोव्याच्या हॉटेलमध्ये बसून प्रेस कॉन्फरन्स घेणं किंवा प्रेस नोट रिलीज करणं या पलीकडे त्यांनी थेट प्रचारामध्ये किंवा थेट पत्रकार परिषदेमध्ये आपली बाजू कधीच मांडली नाही. पण तरी ठीक आहे, त्यावेळेला त्यांची झालेली मदत त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त केलेले आहेत आणि करूसुद्धा, आम्ही ते विसरणार नाही. आम्ही आमची वृत्ती कृतज्ञपणाची नाही आहे. ज्याने ज्याने उपकार केलेले आहे त्या उपकाराचं स्मरण ठेवून पुढे चालणं हे आमचं बाळासाहेबांनी शिकवलेली आम दिलेली आम्हाला शिकवण आहे. पण त्यावेळेला सुद्धा गोव्याच्या हॉटेलमध्ये तो काय शिव विनायक राऊत ह्या शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा देताना जे काय बोलणं झालं, जे काय देणं घेणं झालं, हे आता आम्ही नाही काढणार, कारण आमची ती वृत्ती नाही आहे. पण दुर्दैवाने सांगावं लागतं, कोणी आणलं, कुठे गेलं, कुठे दिलं, काय दिलं, किती दिलं. त्यामुळे खूप मोठं मी सज्जन आहे असं समजून ते बोलत असतील तर त्यांना मला सांगायला पाहिजे की दोन हजार एकोणीसच्या नंतरच्या निवड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आर्थिक स्थिती खालावली किंवा नाही आहे, जमिनी विक्री करायच्या होत्या त्या सगळ्या विकून झाल्या, कारण त्याचं एकमेव प्रत्येक वेळेला कारण असं, ही प्रॉपर्टी विकली, ती प्रॉपर्टी विकली, कधी कधी साक्षीला रुपेश रावळना पण घेऊन जायचे सही करायला, तर त्या सगळ्या प्रॉपर्टी विकून कदाचित झाल्या. पण पण अद्यापही मी पाहतोय बऱ्याच अजून त्यांच्या आहेत बाकी, टॉकीज आहे, इतर ठिकाणी जमीन आहे, तिकडे आंबोलीला ज जमीन आहे, प्रत्यक्ष पाहिली पण काही जण म्हणतात काही जण, पण त्यावेळेला सुद्धा त्यांना आर्थिक मदतीसाठी ज्या वेळेला त्यांनी माननीय उद्धव साहेबांकडे विनंती केली त्यावेळेला उद्धव साहेबांनी क्षणाचा विचार न करता मंत्री असलेल्या दीपकभाईंना पक्षाकडून आर्थिक सहकार्य केलं गेलेलं आहे. आता ते किती ते मी इथे नाही सांगणार, पण नाही केलं हे त्यांनी सांगावं साईबाबांची शपथ घेऊन.
आणि आणि नंतर ते सुद्धा आता द्या, नंतर मी तुम्हाला जसजसे मिळतील तसे जसजसे कमवेन तसतसे परत करेन, अशा त्या धर्तीवर होते. त्याच्यापैकी काही अंशी त्यांनी रक्कम परत केली जी घेतलेली, पक्षाचा निधी जो पक्षाकडून घेतलेली मदत होती रिटर्नेबल स्कीममध्ये, ती त्यांनी काही अंशी परत केली, पूर्णपणे नाही. आणि कदाचित तो जो चेक दिला असेल त्याचं भांडवल करून मंत्रिपदासाठी एक कोटी रुपये घेतले, असे घाणेरडे आरोप करणारे दीपकभाई केसरकर आता ज्यांच्याकडे तुम्ही गेलेला आहात त्यांची चाकरी करताय, करा चाकरी, पण ज्यांनी खऱ्या अर्थाने तुम्हाला राजकीय वैभव प्राप्त करून दिलं त्या उद्धवजींवर अशा पद्धतीचे जर घाणेरडे आरोप करत असाल आणि मंत्रिपदासाठी पैसे घेतले असं सांगत असाल तर आम्हाला सुद्धा त्या जवाहर चौकामध्ये, गांधी चौकामध्ये, जवाहर चौक राजापूरला आला, गांधी चौकामध्ये उघड पंचनामा करावा लागेल.
प्रेसमध्ये प्रेसमध्ये शिल्पग्राम.
आणि साडेतीन कोटी दिले होते पक्षाने शेवटच्या टप्प्यात.
ये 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 रे ये.
नाही, तुमच्याकडे आकडा आहे पण <laughs> मी काय सांगणार नाही तो आकडा, पण मी सांगितलेलं आहे जर तशीच वेळ आली तर मग सर्वांच्या साक्षीनेच आम्हाला सांगावा लागेल गांधी चौकात. पण ते आम्ही ती आमची पायरी आम्ही सोडलेली नाही आहे.
पण वारंवार अ, दीपक केसरकर पर्यटन मंत्री अ, आदित्य ठाकरे यांच्यावर वारंवार बोलतायत की त्यांनी काही एक रुपया सुद्धा दिला नाही या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन जिल्ह्यात.
शिल्पग्राममध्ये शिल्पग्राम.
असा पर्यटन मंत्री या राज्यात पाहिला नाही. असं असताना शिवसेना गप्प का? कारण वारंवार गेली दीड दोन वर्ष ते वारंवार पर्यटन मंत्र्याबद्दल बोलतायत, पर्यटनाची कामही झाली नाहीत हे दिसतंय.
नाही,
नेमकी काय वस्तुस्थिती आहे?
पर्यटनाच्या दृष्टिकोनातून कोकणामध्ये आदित्यजी ठाकरेंनी जे दिलं मग त्याच नाही दिलं असं ते म्हणत असतील तर तुमच्या कारकिर्दीमधले सबमरीन जो प्रोजेक्ट होता वेंगुर्ल्याचा तो गुजरातला का पळवला? आदित्यजीने नाही दिलं. मी दिले, किती दिले, किती ठिकाणी दिलेत हे मी दाखवून देऊ शकतो. आज सिंधुदुर्ग किल्ल्याला सुद्धा तिथला पाणी पुरवठा योजना, तिथले लाईटची व्यवस्था, तिथे तटबंदी यासाठी जवळजवळ पाच करोड रुपये दिले. परंतु ज्या वेळेला हे मिंदे सरकार आलं त्यावेळेला त्या सरकारने पहिली स्थगिती कोकणातल्या कामांना दिली. म्हणजे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंनी मंजूर केलेली कामं, सार्वजनिक बांधकाम खात्याची कामं, पंचवीस पंधराची कामं, बजेटरी कामं आणि पर्यटनाची कामं, ह्या सगळ्या कामांना त्यांनी स्थगिती दिली.
दुर्दैवाने ती स्थगिती स्थगिती उठवायला आमच्या वैभव नाईकना कोर्टात जावं लागलं, पण या निष्ठुर सरकारने उठव उठवली नाही. त्यामुळे आजसुद्धा अगदी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अनेक प्रोजेक्टला त्यांनी चालना दिली होती, पण त्या ज्यांना स्थगिती दिलेली ती स्थगिती त्यांनी का उठवली नाही याचा ज्या उत्तर द्यावं त्यांनी.
साहेब, अ, तुम्ही म्हणता की क- केसरकर आणि केसरकर म्हणतात की आपण चेक दिला एक कोटीचा काहीतरी, तो चेक लिगली दिला, त्याच्याकडे शिवसेनेकडे काहीतरी त्याचे अ, पुरावे, तो चेक बाउन्स झाला की अ, हे झाला?
दोन हजार एकोणीसची.
<laughs> नाही, म्हणून मी सांगितलेलं आहे की आम्ही आमचे तोंड सोडून वाटेल त्याची एवढी बदनामी करणार नाही. आम्ही एक सुसंस्कृत राजकारणी आहोत. बाळासाहेबांच्या विचारामध्ये, उद्धवजींच्या विचारामध्ये घडलेले आहेत. ते कणकवलीतलं एक राजकीय थेर जसं गुहागरला जाऊन आपले वाणीतून जी घाण व्यक्त करतं तसं नाही आम्ही करणार. पण ठीक आहे, पक्षनिधी देणं ही काय नवीन गोष्ट नाही आहे. आज भारतीय जनता पक्षाचा अधिकृत पक्षनिधी हा साडेनऊ हजार कोटी आहे, त्यांनासुद्धा असं दिलेलंच आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा पक्षनिधी दीपकभाईंनी दिला असेल, पण त्या बदल्यात तुम्हाला निवडणूक लढवताना तुम्ही जसं सांगितलं तसे आयत्या वेळेला तुम्हाला कोणी मदत केली? तुमच्या मित्रपरिवाराने किंवा इतर कुठल्या गॉडफादरने नाही केली?
नाही नाही साहेब, तो मदत केली ठीक आहे, तो धनादेश दिलेला वटला की बाउन्स झाला?
नाही वाटला.
वटला.